मी शैलजा अविनाश मोरे मनापासून स्वागत करतो. आजही बाजारातून फिरताना किंवा प्रभागामध्ये काम करताना कानावरती कायम शब्द पडतो, अनुदादाची आई ना, तो शब्द ऐकल्यानंतर अभिमानानं ऊर भरून येतो. पण याचं कारणही तसंच आहे. अगदी बालपणापासून आमचा अनुप कायम आमचा अभिमान आणि आमची ओळख राहिला आहे. मुलगा वंशाचा दिवा असतो, आपण सातत्यानं वाचलंय, ऐकलंय, पण आमचा हा मुलगा फक्त आमचाच नाही तर समाजाचं नेतृत्व करतोय याचा कायम अभिमान वाटतो. सप्टेंबर सव्वीस एकोणीसशे ब्याऐंशीचा जन्म. शालेय शिक्षण प्रबोधिनी येथे झालं, नंतर कॉलेज, कॅम्प एज्युकेशन. आमच्या कुटुंबातील अनुप आणि समीर असा आमचा छोटासा परिवार. मुळातच संस्कार काय असतात हे कायम त्याच्याकडे बघून आम्हालाही छान वाटतं, हायसं वाटतं की मुलगा असावा कसा, तर मुलगा असा असावा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आजही सांगतो, आजही जेव्हा त्याला दौऱ्याला जायचं असतं ना, तेव्हा आवर्जून आजीच्या खोलीत येऊन आजीला हाक मारून आजीची गप्पा मारणारा नातू हळव्या मनाचा कसा असतो ना, ते आम्ही रोज पाहिलंय. आता सुद्धा घरी आल्यानंतर सुरुवातीला देवाच्या पाया पडल्यानंतर आजीला जाऊन भेटला येतो. अजून काय हवं असतं? ही संस्कार आणि नात्यांची नाळ असते. बरं, नाती फक्त घरापुरतं सीमित असतात का? तर नाही. आमच्यासाठी नाती काय, तर तुम्ही समोर असणारे सर्वजण. आणि हे सुद्धा शिकवणारा आमचाच लेक आहे बरं का, याचा एक वेगळा अभिमान आहे. आजही अनुप मला कायम घरनं जाताना सांगतो की आई, पैशाचं काही नाही, पैसे कमवता येतील, पण माणसं कमवली ना ती आयुष्यभर जपायची. एवढं जरी साध्य झालं तरी सुद्धा आपण समाजाचं ऋण फेडलंय एवढं मात्र नक्की. आजही कित्येकदा फोन आल्यानंतर किंबहुना कधी फोन उचलणं झालं नाही तरी सुद्धा त्याला कॉलबॅक करणारा आणि त्याचा पूर्णपणे फॉलोअप घेणारा, यासाठी आमचा अनुप आम्हाला कायम स्पेशल वाटतो. अजून एका आईवडिलांना काय हवं असतं? आज जेव्हा सकाळी बातमी कानावरती पडली, डोळ्याची पापणी थोडीशी ओली झाली, गहिवरून आलं. बसल्यानंतर डोळे बंद केले आणि अनुपचं बालपण आठवलं. अगदी लहानपणी खेळण्यामध्ये, अभ्यासामध्ये दंग असताना अनुप समाजामध्ये सुद्धा इतका रुळला आहे की आता समाज आणि तो हे दोघंही एकरूप झाले. त्याच्या पुढील वाटचालीला मला खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या. आणि आई वडील सरते शेवटी काय करतात तर फक्त कोपऱ्यामध्ये थांबून मुलगा काय करतोय त्याची फक्त पाठराखण करतात. तर तुझ्या मागे फक्त आम्ही दोघंच नाही तर समोर समाजातील अनेक ज्येष्ठांचं मार्गदर्शन, आशीर्वाद प्रत्येक रूपाने मिळतंय. याहून अधिक चालवण आम्हाला काय असावं? तुझ्या पुढील वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. पण एवढं सगळं करताना तुझी स्वतःची काळजी घे, तब्येतीला जप आणि थोडासा आम्हालाही वेळ दे. मनापासून शुभेच्छा.